शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, शेतीसाठी चोवीस तास वीज उपलब्ध व्हावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के शुल्क तात्काळ शून्य करावे अशा विविध मागण्यांसाठी येवला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने येवला तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला हमी भाव, शेतीसाठी चोवीस तास वीज, लोड शेडिंग बंद करा, कांद्यावरील वीस टक्के शुल्क माफ करा, महिलांना राहुल सोलापूरला करला, राहुल सोलापूर.
आज काँग्रेस पक्षातर्फे अवघ्या महाराष्ट्रात सरकारच्या धोरणाविरुद्ध आज धरणे आंदोलन धरलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फेही तसेच राष्ट्र सेवा दलातर्फे आज आम्ही येथे धरणे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, विजेचा प्रश्न सुटला पाहिजे, चोवीस तास वीज उपलब्ध झाली पाहिजे, लोड शेडिंग बंद झाली पाहिजे, महिलांना सुरक्षा प्राप्त झाली पाहिजे, महिलांवर अन्याय करणाऱ्या अत्याचार क अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर आणि राहुल सोलापूरकर यांनी जे शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरलेले, जे न पटणारं वक्तव्य केले, त्याचा निषेध करण्यासाठी, राहुल सोलापूरकरवर कारवाई करण्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन आज तालुका काँग्रेस कमिटीतर्फे व राष्ट्रीय सेवा दलातर्फे करत आहोत. जोपर्यंत हे प्रश्न सुटती नाही, जर हे हा फक्त आज धरणे आंदोलनाचा एक पहिला भाग आहे, पहिला टप्पा आहे, यापुढेही या सरकारच्या धोरणाविरुद्ध आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी सरकारविरुद्ध तीव्र असे आंदोलन केले जाते.